ए चला, नोकरी मेळाव्याचे सर चाललेत, चला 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 चला. सर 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 तुम्ही तो नोकरी मेळावा ऑर्गनाईज केलाय, त्याच्याबद्दल मला थोडे डाऊट्स होते, तुमच्याशी क्लिअर करायचे होते.
काय काय बाळा ना, मी येतो, आतच येतो तुमच्याशी बोलू. त्या सावलीला येतं का कोपऱ्यात झाडाखाली?
हो हो हो, चालतंय सर, या.
मी आलो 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 आलो.
आणि
काय प्रश्न तुमचे?
अ, सर अ, सर भाऊ, अ, काल आमच्या आईला फोन आला होता आमच्या पाहुण्यांचा नाशिकवरनं.
हा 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 बर,
तर ते विचारतात की नाशिकवरूनच, म्हणजे त्यांचे पाहुणे नाशिकवरूनच अ, म्हणजे त्या नोकरी मिळवायला याय- येऊ शकतात का, सांग तुमच्या सांगलीतूनच आलेलं चालतंय फक्त, असं विचारतायत.
नोकरी मिळवली येऊ शकते. नोकरी मिळवायला बाळा पूर्ण महाराष्ट्रातनं आली तर चालतात, असं काही बंधन नाही आहे.
बर.
आपण हा नोकरी मेळावाच भव्य घेतलेला आहे, त्यामुळे सांगली, कोल्हापूर, सातारा असा काही संबंध नाही आहे, कुठूनही येऊ शकतात.
बरं, चालतंय चालतंय.
लक्षात आलं बाळ?
मी सांगतो मग आई.
ओके ओके. आणखी कोणाला प्रश्न आहे?
आणि सर, आमच्या पाहुण्यांचा मम्मीला पण काल फोन आला होता. हे जे जॉब्स तुम्ही जॉब फेअर ठेवले, त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या सेक्टर्सचे स्टुडंट एलिजिबल आहेत?
ओके, गायकवाड सर जरा उत्तर द्या.
ह्याच्यामध्ये automobile, agriculture, foundries, factories, pharma, information technology, I T field, production अशा जवळजवळ चाळीसपेक्षा जास्त सेक्टरमध्ये ज्यांचं शिक्षण नाही झालं आणि ज्यांचं खूप झालं अशा सगळ्याच मुलांना आपण तिथे जॉबच्या ऑपॉर्च्युनिटीज पूर्णपणे महाराष्ट्रभर देतो आणि दोनशेपेक्षा जास्त कंपन्या आपल्याला टायअप आहेत तिथे.
आणखी कोणाला प्रश्न आहे?
Yes sir.
हा बोल बाळ.
सर, मला विचारायचं होतं, जे इंजिनिअरिंग जे ग्रॅज्युएट झालेत, हाय एज्युकेटेड आहेत, त्यांच्यासाठी नोकरी मेळाव्यामध्ये काही ऑपॉर्च्युनिटीज आहेत का?
एक मिनिट, याचं पण उत्तर आपण द्या.
हो, ह्याच्यासाठी तुम्हाला इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी I T फील्डमध्ये I T hardware, I T software ह्या बऱ्याच कंपन्या तिथं आलेल्या आहेत. प्रोडक्शनमध्ये इंजिनिअरिंगसाठी खूप काही मोठ्या मोठ्या पोस्ट ओपन आहेत आणि त्याच्यामुळं तुम्हाला जे इंजिनिअरिंगच्या फील्डसाठी भरपूर मोठ्या संधीच तुम्हाला अगदी लाखो रुपयाच्या, म्हणजे अगदी दहा हजारपासून दीड दोन लाखापर्यंतच्या पॅकेजेस तिथं अवेलेबल आहेत.
ओके. अच्छा.
त्यामुळे तुम्ही ह्याचा पूर्णपणे फायदा घ्या.
ओके ओके नक्कीच sir, thank you sir.
आणि कोणाला बाळांना प्रश्न? बोल बाळ.
सर, काही वयाची अट आहे का यासाठी?
हा बाळ, याच्यामध्ये फक्त आपलं वय अठरा वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. त्याच्यावरती त्या माणसाची काम करण्याची क्षमता आहे तिथपर्यंत तो काम करू शकतो. त्यामुळे वयाची अट नाही आहे आणि शिक्षणाची पण अट नाही. त्या ज्याचं शिक्षण ज्या क्वालिटीचं आहे त्याला मॅच होणारीच नोकरी मिळणार आहे. हर क्वालिटीच्या नोकरी आहेत, त्यामुळे तुम्ही तुमच्या पै पाहुण्यांना हा संदेश देऊ शकता किंवा आमचा व्हिडिओ त्यांना पाठवू शकता. लक्षात आलं? धन्यवाद. okay.
Okay, thank you sir.